रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण पुत्रदा एकादशी विशेष अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
दळण कांडण बाई मी करते जोमान, दळण कांडण बाई मी करते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. दळण कांडण बाई मी करते जोमान, दळण कांडण बाई मी करते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. सकाळी उठून बाई मी टाकते सडा, सकाळी उठून बाई मी टाकते सडा.
माझ्या घरी आला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, माझ्या घरी आला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. दळण कांडण बाई मी करते जोमान, दळण कांडण बाई मी करते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. सकाळी उठून बाई मी काढते रांगोळी, सकाळी उठून
बाई मी काढते रांगोळी, चंद्रभागेच्या पाण्याने विठुरायाची अंघोळ, चंद्रभागेच्या पाण्याने विठुरायाची आंघोळ. दळण कांडण बाई मी करते जोमान, दळण कांडण बाई मी करते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. माझ्या अंगणात बाई तुळशीचे रोप, माझ्या अंगणात बाई तुळशीचे रोप, विठ्ठलाच्या कपाळी लावा चंदनाचा लेप, विठ्ठलाच्या कपाळी लावा चंदनाचा लेप. दळण कांडण बाई मी करते जोमान, दळण कांडण बाई मी करते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. रुक्मिणी माझी गोरी माझा विठ्ठल सावळा, रुक्मिणी माझी गोरी माझा विठ्ठल सावळा. देवाला नेसविला बाई पितांबर पिवळा, देवाला नेसविला बाई पितांबर पिवळा. दळण कांडण बाई मी करीते जोमान, दळण कांडण बाई मी करीते जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान. विठ्ठल हरी राहिला जनीच्या घरी, विठ्ठल हरी राहिला जनीच्या घरी. दळण दळी तो जनाबाईच्या जात्यावरी, दळण दळी तो जनाबाईच्या जात्यावरी. विठ्ठल हरी राहिला जनीच्या घरी, विठ्ठल हरी राहिला जनीच्या घरी. दळण दळी तो जनाबाईच्या जात्यावरी, दळण दळी तो जनाबाईच्या जात्यावरी. दळण कांडण बाई मी करीत जोमान, दळण कांडण बाई मी करीत जोमान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान, करीते जोमान विठुरायाच्या नामान.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.